नमस्कार, मी संजय मिरे, karanews च्या मराठी बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आणि आता बातमीपत्र बघूया सविस्तरपणे. प्रभू राम हे मांसाहारी प्राशन करत होते असे वादग्रस्त वक्तव्य काल जितेंद्र आव्हाड यांनी केलेले होते. या वक्तव्यानंतर नाशिकमधील साधू महंतांनी आक्रमक होत नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये तक्रार दाखल केली आहे. आव्हाड यांच्या या वक्तव्याने समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. ते काल नशा करून बोलत होते की काय? हिंदू त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याचे शंभर अपराध भरले आहेत. आव्हाडांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नाशिकमधील साधू महंतांनी केलेली आहे. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तक्रार अर्ज साधू महंतांनी दिलेला आहे. या अर्जावर पोलीस काय भूमिका घेतात हे बघणं आता महत्त्वाचे असणार आहे.
आता आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनला रितसर सर्व संत महात्म्यांच्या सहीने अर्ज दिलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची नोंद आणि गुन्हा या ठिकाणी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. पंचवटी पी आय आदरणीय शिंदे साहेबांनी तो दाखल करून घेतलेला आहे आणि दुपारी चार वाजता आम्ही ॲडव्होकेट भिडे साहेबांच्या माध्यमातून नाशिक कोर्टामध्ये देखील केस दाखल करणार आहोत. त्याच्यापूर्वी आम्ही या ठिकाणी एफ आय आर दाखल केलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीचं वक्तव्य राष्ट्रवादीच्या प्लॅटफॉर्मवरनं करीत आहेत, वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य हे शरद पवारांच्या माध्यमातून केली जातात, राष्ट्रवादीच्या माध्यमातून केली जातात. तर ईशनिंदा कायदा हा महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने करावा. आगामी बारा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकला येत आहेत. आम्ही त्या पद्धतीने निवेदन देणार आहोत की अशा पद्धतीचा कायदा हा तयार करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने देखील यावरती पुढाकार करावा, ज्या योगे हिंदू देवदेवतांची टिंगलटवाळी ही थांबेल आणि गुन्हेगारांना शासन होईल आणि जितेंद्र आव्हाड यांना ताबडतोब अटक करण्यात यावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
पोलीस म्हणत होते निवेदन द्या, तक्रार देऊ नका असं पोलीस तुम्हाला सांगत होते.
पोलीस आम्हाला म्हणत होते तुम्ही लेखी तुमच्या लेटर पॅडवरती निवेदन द्या, परंतु आम्ही तिथे हे केलं की पूर्व अनुभव काही वेळेला असे होतात की दिलेली निवेदनं ही कचऱ्याच्या टोपलीत टाकली जातात. त्यामुळे आम्ही आग्रह धरून त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करायला लावला, नोंद केली आणि कॉम्प्युटरवरती तक्रार दाखल केली. ती तक्रार आम्हाला ऑनलाईन दिसली पाहिजे, त्याचं रिसीव्ह देखील आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि अशा पद्धतीचा एक एक जो भाग आहे तो पूर्ण झालाय. मला असं वाटतं की त्यांच्यावरती ताट
कोर्टात का बरं जात आहेत आपण?
आता दोनशे पंच्याण्णव ए वगैरे हे जी कलम आहेत किंवा आता डिपार्टमेंट त्या ठिकाणी त्याचा परस्यू घेतील आणि काय कलम लावायची याच्या ॲडिशन टू this हे डिपार्टमेंटने त्याचा स्टडी करावा.
कोर्टात का बरं जात आहे आपण?
कोर्टात अशा करता जातोय की गुन्हाही दाखल झाला पाहिजे, या संदर्भात पण त्यांची हे जी एक मोठी शिक्षा त्यांना झाली पाहिजे असं आमची भावना आहे.